मंडळी नमस्कार. पण ज्या शेतकऱ्यांकडे पाणी होतं बऱ्यापैकी त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी तरकारी पिकामध्ये किमया केली आणि पाऊस त्या ठिकाणी बऱ्यापैकी न झाल्यामुळे तरकारी पिकांना चांगली मागणी त्या ठिकाणी वाढली. यामध्ये दोडका पीक आहे. दोडका पिकाला सध्या चांगली बाजारामध्ये भाव मिळत आहे. चाळीस रुपयाच्या पुढे त्या ठिकाणी दोडका त्या ठिकाणी बाजारामध्ये भाव खातोय, त्यामुळे दोडका त्या ठिकाणी शेतकऱ्याला परवडतोय. माझ्यासोबत वाखरी तालुका पंढरपूरमधील सुभाष सुरवसे नावाचे एक शेतकरी यांनी या ठिकाणी दोडका पीक घेतले आणि सुभाष सुरवसे यांना दोडका पिकामध्ये मार्गदर्शन करण्याचं काम माने साहेबांनी या ठिकाणी केले. माने साहेब त्या ठिकाणी शेती कन्सल्टंट आहे. या ठिकाणी शेतकरी जो दोडका पीक करतो किंवा जे तरकारी पिकं करतात त्या तरकारी पीक करणाऱ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून संजय माने साहेब या ठिकाणी करत आहे. आणि माने साहेबांचं मार्गदर्शन असं परफेक्ट मंडळी या ठिकाणी होतंय की माळरानावर आणि तेही उष्ट्या बेडमध्ये त्या ठिकाणी सुरवसे साहेबांनी दोडका पिकाचं भरघोस उत्पन्न घेतले. शक्यतो एकदा दोडका पीक काढल्यानंतर पुन्हा डबल त्या ठिकाणी दोडका लावण्याचं धाडस शेतकरी राजा करत नाही. त्या ठिकाणी दुसरं पीक घेतो, दुसरं पीकचा गॅप पडल्यानंतर मग पुन्हा दोडका लावलं जातं. पण सुरवसे साहेबांनी या ठिकाणी माने साहेबांच्या माध्यमातून चॅलेंज स्वीकारलं आणि त्या ठिकाणी दोडक्या पिकाच्या एकदा काढल्यानंतर त्याच उष्ट्या बेडवर पुन्हा एक महिन्याचा गॅप देऊन पुन्हा दोडका लावलं आणि दोडका पिकामध्ये चांगलं उत्पन्न घेण्याचं काम सुरवसे साहेब या ठिकाणी करताय. नेमकं ही सगळी किमया कशी साधून आली आणि दोडका पिकाचं उत्पन्न कसं निघतंय, त्याकरता कुठली रोगराई वगैरे असते, ही सगळी माहिती सुरवसे साहेब शेतकरी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे संजय माने यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा?
दोन एकराचा प्लॉट आहे.
दोन. बरं, कधी लागवड झाली?
दोन एक सत्तावीस मेला.
सत्तावीस मेला लागवड.
हां.
मग किती रोपं लागली, कुठली व्हरायटी काय?
वराटे रजनीश आहे.
रजनीश. बरं, किती लागले बियाला?
हां. एक बी सहा हजार रुपये लागलेत दोन एकर.
दोन एकरला. बरं, बी लावल्यानंतर सगळं उगवलं का?
हो, पूर्ण उगवलं.
तुटाळ वगैरे काय नाही?
काय काय नाही झालं.
मे महिन्यात तर पाणी टंचाई होती, मग कसं तुम्ही?
नाही, पाणी आपल्या बोरला आहे ना, एक एक दोन इंची पाणी चालतं एक बोर.
बरं, ठिबकवर सगळं केलं, रोपं उगवली सगळी.
ते बघ ते बघ बोर. रोपं पूर्ण उगवली.
बरं, आणि मांडव ही सगळं कधी नियोजन केलं मग सगळं?
मांडव पहिल्याच मांडव होता ना, जुनं बेड होतं आपलं दो हां, दोडक्याचंच होतं ना.
जुनं बेड होतं, जुनं कसलं पीक होतं? आणि मग तुम्ही गॅप ठेवला नाही का मध्ये?
नाही, एक महिन्यात गॅप लगेच माने साहेब म्हणले लावा दोडका.
बरं, लोक तर म्हणतात की दोडका लावू नये, पुन्हा दोडका लावू नये म्हणून सगळं.
हां, मी बी नाही, लोक मला तशीच म्हणत होती ना अगोदर, दोडका तुझा येणार नाही किंवा काय व्हायरसवर जाईल किंवा काय होईल.
बरं बरं, हां हां हां
आम्ही म्हणलं गेला गेला हाय माने साहेब.
हां
माने साहेब म्हणलं हाय माय, मी ट्रीटमेंट व्यवस्थित देतो, लावा दोडका.
मग पहिला बेड जो होता, पहिला दोडका काढला, बेड हाय असं ठेवला.
हां, बेड हाय असा ड्रिप मल्चिंग सुद्धा नाही तो बघा इथे, त्याचं मल्चिंग सुद्धा पूर्ण फाटून गेलेलं आहे.
हां, बरं, तेच मल्चिंग तेच सगळं, फक्त तुम्ही पहिला बी काढून दुसरा बी, पहिली रोपं काढली, दुसरा बी टोचला.
हा, तेच तेच सगळं आहे. दुसरा बी लावला. हां, बी टोचला.
बरं, मांडव वगैरे चढला सगळं व्यवस्थित?
मांडव काय हाय व्यवस्थित चालला बा, व्यवस्थित व्यवस्थित.
हां, सगळं व्यवस्थित झालं. मग रोगराई वगैरे काय, फुलोरा?
रोगराई काय सोडणार नाही, पूर्ण बघा प्लॉट एक नंबर प्लॉट आहे.
बरं, फुलगळती वगैरे, खत पाणी औषध कसं होतं मग याला?
फुलगळती काय नाही, काय नाही, पहिलेच आहे, काय सुद्धा केलं नाही मी. कमी पाणी ड्रिप ना
तरी कसं पाणी कसं द्यायचं मग याला?
किती किती वेळ द्यायचा?
एक लहानपणी काय एक तासभर, अर्धा तास एक तास उगवले.
लहानपणी किती द्यायचा? बरं, नंतर? हां, नंतर?
नंतर ता वाढी वाढी म्हणजे वाढवत एक तास दोन तास असं केलं.
बरं, पहिला तोडा कधी सुरू झाला?
पहिला तोडा <clears throat>
सत्तावीस मेची लागण आहे.
सत्तावीस मेची सव्वा महिन्यात झाला तोडा पहिला.
तर किती निघाला माल?
सात जुलैला साधारण.
पहिला दहा दहा अकरा बॉक्स निघाला पहिला.
किती बॉक्स पहिला निघाला? नंतर आता कितवा चालू आहे?
आता चौथा तोडा आहे.
बरं, किती बॉक्स निघाले आता?
आता आज साठ बॉक्स आहे, साठ पासष्ट बॉक्स निघते.
साठ बॉक्स. बरं, किती तोडे होतील सगळे?
सगळे वीस तोडे दिली, वीस ते पंचवीस माल होईल तीस टनापर्यंत.
किती होईल माल सगळा? तीस टन.
तीस <clears throat> सरासरी चाळीसचा रेट मिळते, चाळीस ते पंचेचाळीस.
सरासरी रेट किती मिळेल तुम्हाला? चार त्रिक बारा. बरं, आपण चाळीस धरूया. चार त्रिक बारा लाख रुपये झाले.
चार पे हो सहज होते.
खर्च किती झाला?
खर्च काय दीड दोन दीड लाखापर्यंत गेला.
दोन लाख खर्च धरूया, मग दहा लाख उत्पन्न.
हां खर्च होय.
किती दिवसामध्ये?
काय तीन महिन्यात.
तीन महिन्यात.
हं
तीन महिन्यात दहा लाख उत्पन्न कधी मिळाले का याच्या अगोदर?
नाही, कधीच नाही, नाही नाही.
कधीच नाही.
आणि त्यातल्या त्यात हे दुसरं पीक असल्यामुळे परवडतं ना, बिगर गोष्टीवर बिगर खर्चच येते, तर पूर्ण कमी आहे.
बरं, मग उष्टा बेडवर. हां, खर्च कमी झाला मग. हां, समाधानी आहात का?
हे एक नंबर सभा. आता काय तीन महिन्यात काय दहा लाख रुपये कसे राहणार आहेत?
बाकी इतर पिकं काय काय कशालाच मिळत नाही.
हं कसेच नाहीत.
लोक ब म्हणतात की शेती नको म्हणून, तुम्ही कसं काय म्हणताय हो?
नाही, शेती आता माने साहेब ट्रीटमेंट एक नंबर झालं आहे, त्यामुळे जरा रुटीन लागली आपली.
बर, मार्गदर्शक पाहिजे तुम्हाला चांगला.
मार्गदर्शन चांगलं आहे.
इतर पिकं कुठले शेतामध्ये?
शेतामध्ये द्राक्ष आहे, ऊस आहे.
बर, द्राक्ष, ऊस, मग काय मग तरकारी काय बरं वाटते मग आता?
होय, नाही दोन्ही सगळे द्राक्षाचे पैसे झाले यंदा चांगले झाले.
त्याला उशीर लागतो ना, दीड वर्षभर.
उशिरा वर्ष जाते त्याला, पण हे तीन महिन्याचं पीक आहे.
बर,
तीन महिन्यात पैसे दहा लाख रुपये होते.
तीन महिन्यात दहा लाख. पहिल्या याला किती झालं ते पिकाला?
पहिल्या पिकाला बी दहा लाखच झाले ते.
किती? तीन महिन्यातच चांगलं उत्पन्न.
हो, हे त्या वर्षात तिसरं पीक आहे दोडक्याचं, दोडक्यावर दोडकाच आहे.
दोडक्यावर दोडकाच याच प्लॉटमध्ये.
हां, याच प्लॉटमध्ये गॅप महिन्याचंच गॅप नुसतं काढून बाजूला हे टाकलं की
तुम्ही गॅपवर काय देत नाही का? मग जी लोक म्हणायची प्लॉट जाईल वगैरे त्यांना दाखवलं का?
ना त्यांना दाखवलं की ते म्हणते काय एक नंबर प्लॉट आला म्हणते.
बर, हे प्लॉटवर प्लॉट होऊ शकतो.
हा, प्लॉटवर प्लॉट.
हां, माने साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही मार्गदर्शन करतात. आता हे म्हणले प्लॉटवर प्लॉट मी घेतोय, वर्षात तीन प्लॉट झाले, मग कसं आता ही चॅलेंज कसं स्वीकारलं होतं तुम्ही?
हां, चॅलेंज म्हणजे कसं आहे, वेलवर्गीय पिकामध्ये डबल प्लॉट घेताना थोडा त्रास होतोय, परंतु शेतकऱ्याचा जर आत्मविश्वास चांगला असेल आणि धाडस असेल, करण्याची जिद्द जर चांगली असेल आणि कष्टाची तयारी असेल तर तुम्हाला आता समोरच दिसतोय हा प्लॉट.
हं. हं. हं, हं. हं. हं.
त्यांनी एक महिन्याचा गॅप ठेवूनच ब बेडवर जे गवत आलेलं किंवा घाण घेऊन सगळं काढून घेऊन बेड पूर्ण फ्रेश करून त्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी जे औषधं थोडीफार वापरून त्यांनी बॅची लागवड करून त्यांनी उत्तम प्रकारे त्यांच्या कष्टाला हे चांगलं फळ आलेलं आहे.
हं. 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 बरं. हं, हं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे, मार्गदर्शक हा मार्गदर्शक असतो, पण शेतीमध्ये राबणाऱ्या शेतकऱ्याचा जेवढा आत्मविश्वास आहे आणि कॉन्फिडन्स त्यांचा जी लेवल असते, कॉन्फिडन्स लेवल म्हणतो आपण, एक आत्मविश्वास, त्यांच्या आत्मविश्वासाला हे प्रयत्नाला त्यांचे फळ चांगलं मिळालेलं आहे.
हं. बरोबर, शेतकरी बी तेवढा कॉन्फिडन्स पाहिजे. हां. हं. हं. हं.
आम्ही प्रत्येक ठिकाणी प्लॉटला आम्ही व्हिजिट करतो, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो.
हं. हं.
पण काही शेतकऱ्यांचं अशी दुविधा मनावस्था होती की पहिल्यांदाच प्लॉट आपण चांगला आणला, आता दुसरा येतोय, हे येईल का नाही.
हं. हं. हं.
मग ते आम्ही जे दिलेलं ट्रीटमेंट असतंय ते खर्च करताना जर कुचराईपणा जर केला तर मग ते प्लॉट पण तसाच येतो.
हं. हं. बरोबर आहे.
पण ह्याने आता हे सुरवसे साहेबांनी जे आता त्यांचा आत्मविश्वास आणि प्रयत्न सातत्य ठेवल्यामुळं आणि दिलेलं ट्रीटमेंट योग्य पद्धतीने त्यांनी सारखं फॉलोअप घेतल्यामुळं हा प्लॉट चांगल्या पद्धतीने आलेला आहे.
हं. हं. हं.
असा प्लॉट आलेला आहे की पहिल्या प्लॉटपेक्षा पण एकदम जबरदस्त हा प्लॉट आहे.
बरं.
कारण का त्यांना माहीत होते की बाबा सेकंड बेड आहे, ह्याच्यामध्ये थोडंफार डोसची कमतरता पडू शकते किंवा काय, त्यासाठी त्यांनी जरा जास्तच काळजी घेतली ह्यावेळेस.
हं. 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 बरं.
पण त्याचं प फळ असं मिळालं, पहिल्या प्लॉटपेक्षा पण आता उत्पन्न चांगलं आहे.
बरं.
त्यामुळे शेतकऱ्यांना असं कमी खर्चात जर चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर हे असं आत्मविश्वास किंवा धाडस तयार केल्याशिवाय हे कमी खर्चात चांगली शेती म्हणजे शक्य होणार नाही.
हां. बरोबर. आता आपण साईज लांबी बघितली तर अडीच फुटापर्यंत लांबी आहे की नाही,
अडीच अडीच फूट आहे.
हो हो.
आणि शायनिंग पण चांगली आहे.
शायनिंग चांगली,
वेगळं ट्रीटमेंट काय दिलं होतं का तुम्ही म्हणजे?
वेगळी ट्रीटमेंट म्हणजे मायक्रोन्यूटनचा बॅलन्स कंटिन्यू ठेवला आणि जे वाढीसाठी लागणाऱ्या अन्नद्रव्यांचं अपटेक होणाऱ्या म्हणजे जे घटक आहेत ते स सातत्यानं आम्ही प्रत्येक स्प्रे डोसमध्ये त्याचा वापर करून आणि जास्तीत जास्त व्हायरसचं स्प्रे पण ह्या वेळेला एक एक दोन एक्स्ट्रा घेतलेत आम्ही.
बरं. हं. बरं बरं.
कारण सेकंड पीक जेव्हा आपण घेतोय त्याला खालनं अन्नद्रव्याची कमतरता आली, वर पानं पिवळं पडणे किंवा मालाला शायनिंग कमी येणे, लांबी कमी येणे असा प्रकार घडतात.
बरोबर. हां. हं. हं.
त्यासाठी आम्ही मायक्रोन्यूटनचा पण वरून स्प्रे, खालून डोसमधून पण भरपूर वापर केलेला आहे.
बरं. मग ठिबकमधनं पण द्यायचे आणि वरनं पण द्यायचे.
हा स्प्रेमधून पण दिलेला आहे.
बरं. फवारण्या कशा मग अशा अमावस्या पौर्णिमाचं गणित असतं का कसं कधी पण?
आणि बुरशी अमावस्या पौर्णिमेला आळीसाठीच स्प्रे आम्ही म्हणजे रेकमेंड करतो.
बर.
त्या पद्धतीने ह्याने स्प्रे पण ते वापरलेले आहेत.
हं.
त्या पद्धतीनं आता आळी आबाळ एवढं वातावरण आहे तरी आळीचा काही एवढा प्रादुर्भाव जाणवलेला नाही.
हं. बरं बरं.
अमावस्या आणि पौर्णिमेला कसं असते, जे पतंग असतो ते अंडी घालायचं प्रमाण त्याचा जास्त राहतं अमावस्या आणि पौर्णिमेला.
हं. हं. हं.
तर ते अंडी नाशकाचा स्प्रे जर तुम्ही त्या कालावधीत केला तर तुम्हाला आळीचा एवढा काही प्रादुर्भाव दिसत नाही.
बरं. हां.
त्यामुळं मालाच्या क्वालिटीवर काय फरक येत नाही, चांगली क्वालिटी येते, शायनिंग पण येते आणि वजन पण चांगलं येते.
शायनिंग पण शायनिंग पण चांगली मला. हां. बरं.
आणि हां,
शायनिंग एक नंबर आहे, एक नंबर चांगली शायनिंग आहे ना.
शायनिंग वजन किती भरते?
वजन जवळजवळ चारशे ग्रॅम वजन आहे.
एवढं वजन भरते.
हो, एवढं वजन आहे.
बरं.
होय.
आता दोडका पिकाला इतर कुठले आजार रोग असतात?
दोडका पिकामध्ये साधारण तुम्हाला मिडीजळचा प्रॉब्लेम जास्त राहतोय, त्याचप्रमाणे नागाळीचा एक प्रॉब्लेम जास्त राहतो, भुरी दावण्या ही वातावरणानुसार येतोयच.
हं. हं. हं.
तर त्याचं एक शेड्यूल, एक सोळा अन्नद्रव्य जे घटक आहेत त्याचं स्प्रेमधून आणि डोसमधनं जर नियोजन व्यवस्थित केलं, झाडाची ताकद जर तुम्ही वाढवली तर इतर रोगांना आणि किडीला सहजासहजी बळी पडत नाही.
बरं बरं. हां. हं. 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 किती आता यांनी किती तोडे होतील म्हटलं तुम्ही?
एक पंचवीस तोडे होते ना,
पंचवीस तोडे. याच्या पुढे बी तोडे जाऊ शकतात का?
चाळीस तोडे होते. ते आपण सावलं लमसम धरलं ना सरासरी.
हां.
सरासरी एक पंचवीस तोड्याच्या पुढं जाऊ शकतो हा प्लॉट.
बरं.
हो, काय अडचण.
एक झाड किती उत्पन्न देते तरी आता सध्या?
आता ही वेलावर तसं सांगता येणार नाही, कारण काय होतंय काही वेलाचे हेल्थ जास्ती जास्त असते, काही वेलांची कमी असते, कमी जास्त प्रमाणात होऊ शकते.
हं. बर. हं. हं.
तरी एक दहा किलोपर्यंत एखादा वेल जाऊ शकतो, एखादा सात आठ किलो किंवा चार किलो, सरासरी पाच सहा किलोनं जरी तुटला तर सहा चौक चोवीस, पंचवीस टनापर्यंत माल शंभर टक्के निघणार आणि त्याच्या पुढं पण जाऊ शकतो.
कमी जास्त होऊ शकतो, कमी जास्त. हं. हं. आता आपण बऱ्याच ठिकाणी प्लॉट बघितलं, पंच्याण्णव टक्के माल असा सरळ आणि लांब सडक आहे, क्वचित काही ठिकाणी थोडं वाकडं झालं.
हो
मग याच्यासाठी काय वेगळं?
बरोबर.
कारण मार्केटमध्ये ह्या अशा क्वालिटीलाच मार्क मार्केट आहे ना चांगलं.
कॅल्शियम, तुम्ही प्रश्न चांगला विचारला. काय होतंय दोडक्यामध्ये कितीही तुम्ही नियोजन जर केलं शंभर टक्के बाबा प्लॉट आपला चांगला येऊन फळाची साईज लांबी राहावी, परंतु ह्याचा एक एक प्रॉब्लेम असा आहे, एक दहा टक्के माल वाकडा निघतो.
हं. हं. हं.
ते कशामुळे जर त्याचं जे बाळे असते ह्या दोडक्याला जे असं हे जे पाय असतात, हे पाय आहे ते त्या फळांना असं गुंडाळतात.
बरं. हां हां हां. बरं बरं. हां.
तेवढा ड्रॉबॅक सोडला तर तुम्हाला बाकीच्या स्प्रे आणि डोसच्या मॅनेजमेंट म्हणणं किंवा फळमाशीचं जे अटॅक होतात त्यासाठी पिवळं सापळ्याचं एक नियोजन तुम्ही पाठीमागं बघताय ते निळ्या कलरचे पिवळ्या कलरचे ते सापळे लावलेत.
हं. हो, पिवळे सापळे लावले. हां. हं, हं.
तर फळमाशीने डंक दिला तर हे फळं पण वाकडे होते, त्याचं पण नियोजन करावं लागतंय.
बरं.
आणि एक दहा टक्के माल ही बाळीमुळे वाकडे झालेला आहे, बाकीचं काय ह्यांच्या नियोजनात तफावत कुठलीही राहिलेली नाही, त्यामुळे हा
हं. ते अशी बाळी जर काढून टाकली तर
नाही बाळी काढणं शक्य नाही ना, प्रत्येक पानागणेस हे बाळी येते, त्यामुळं पाळी हे बाळी काढणं काय एवढं शक्य नाही त्यांना.
प्रत्येक पानाला. हां हां हां. हं. आता पानांची पानं पण आपण बघितले, पानं याची काळे भोर झालेले.
पानासाठी पोटॅशियम सिलिकेटचा स्प्रे त्यांचा प्रत्येक बुरशीनाशकासोबत आणि ड्रीपमधून पण सिलिकॉन गेलेला आहे, त्यामुळं पानाचे पेशी पेशी भत्तिक आहे ते जाड होऊन पानाचं कणखरपणा आणि रोगाला पण कमी बळी पडते, त्यामुळे सिलिकॉनचा वापर हे चांगला आहे म्हणजे वेलवेगळ्या पिकात.
बरं. हं. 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 बरं. याची लागवड हंगाम चांगला कोणता? आता यांना सक्सेस झाले हे.
लागवड हंगाम म्हणजे कसं आहे आता हे यांची जे लागवड म्हणजे मे एंडला मे एंडला म्हणजे साधारण हा उन्हाळ्यामध्ये साधारण पंचवीस मेच्या पुढं थोडं आभाळ ढगाळ वातावरण ज्यावेळेस चालू होतं आणि टेम्परेचर पस्तीसच्या आसपास यायला ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेला आपली बी टोकन जर झाली तर उगवण क्षमता पण फास्ट होते.
बर. उन्हाळ्यात होता त्यावेळेस. हां. बर बर. हं. बी लावताना कसं अंतर वगैरे राहतं ते?
ब्याचं अंतर आता तुमच्या ट्रॅक्टरनं जर स्प्रे असेल तर दीड फुटावर ते सव्वा दीड फुटावर योग्य आहे.
बर.
हे अडीच अडीच वर केलेलं आहे.
आणि अडीच.
हां, आणि आता ह्यांनी काय केलेलं आहे, थोडं अंतर सुटसुटीतच ठेवलेलं आहे. आता दोन अडीच फुटावर पण दोन ते अडीच फुटापर्यंत पण लागवड चालते. पण ह्यातलं जर बेडचं अंतर मोठं असेल, ट्रॅक्टरनं जर स्प्रे असेल, आता समजा यांचं क्षेत्र एक दोन एकराचं आहे, त्या हिशोबाने ह्यांनी काय केलेलं आहे, थोडं सुटसुटीत अंतर ठेवलेलं आहे.
हं. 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 बर.
पण एक एकच एकर समजा एखाद्या शेतकऱ्याला लावायचं आहे आणि त्याच्याकडं जर असं ट्रॅक्टरचं वगैरे स्प्रेचं यंत्रणा मोठ्या प्रमाणात नसेल तर तुमचं सव्वा फूट ते दीड फुटावर लागवड करून तुम्हाला हातानं पण स्प्रे घेऊन त्याचं उत्पन्न वाढवू शकताय तुम्ही.
हं. हं. बर. आणि मधलं अंतर
आता ह्यांचं मला वाटतं हे दहा फूट अंतर, नऊ
नऊ फूट नऊ फूट
नऊ फूट
नऊ बाय अडीचचं लागवडचे अंतर आहे आता. हां, ट्रॅक्टरसाठी सोडलेलं आहे.
ट्रॅक्टरसाठी सोडलं आहे. आणि ज्या ट्रॅक्टर वगैरे नसेल तसं त्यांनी
ट्रॅक्टर वगैरे नसेल तरी सात फुटावर तुमचे म्हणजे हे करू शकताय, सरी सोडू शकताय.
बेड प हां सॉरी हां
आणि दीड ते दोन फुटापर्यंत तुम्ही लागवड करू शकताय.
हां
आणि हात हात पंपानं तुम्ही स्प्रे जर घेतलं तरी पण चालू शकताय.
मांडव जी टाकायचा असतो कधी टाकायचा असतो, मग किती वेळा आता रोप उगवल्यानंतर?
शक्यतो काय होतंय, रोपाची लागवड झाल्यापासून पंधरा दिवसात येईल साधारण एक असं येतभर यायला चालू होते, त्यावेळेलाच तुमचं मांडवाची तयारी चालू करावं लागते.
बर. हं.
कारण ह्याची वाढ एकदम फास्ट चालू होते.
हं.
वाढ जर फास्ट चालू झाली आणि त्या काळात जर तुमचं मांडव तयार नसेल तर वेल खाली लोळते जमिनीवर, त्यामुळे जमिनीवरचं फंगल आणि जे तुमचं थ्रिप्सचा अटॅक किंवा सगळं व्हायरसचा अटॅक जास्त होतोय.
हं. बरोबर.
तर त्याचं नियोजन साधारण बीट टोकल्यापासून पंधरा ते वीस दिवसात फाउंडेशनची तयारी करावी लागते.
आता आता ही मे एंडिंगची लागण झाली, पुढं आता पावसाळा सुरू होणार, पुढं थंडी सुरू होणार, मग त्यावेळेची लागवड कधी करायची असते?
हां, बरोबर. साधारण रानाचा जर निचरा चांगला होत असेल तर बारमाही पीक ह्या म्हणजे रानाचा निचरा होणार.
हं.
आणि असं तुम्ही स आता ही प्लॉट बघताय, साधारण तुम्हाला ढाळाचं रान आहे, मुरमाड जमीन वाटते, किती जरी पाऊस पडला तर पाणी निघून जाते.
हं. बरोबर. हां बरोबर.
अशा प्लॉटमध्ये तुम्ही बारमाही पीक घेऊ शकताय.
हं.
आणि काळं रान जर डीप सॉईल असेल तर त्यात पावसाळ्यात थोडी अडचण येते, मर रोगाला वगैरे प्रॉब्लेम येतात नंतर.
हं. माने साहेब अगोदर मार्गदर्शक नव्हते, मग त्यावेळेस काय असं एवढं उत्पन्न निघायचं का?
नाही, मा निघत नव्हतं एवढं उत्पन्न.
निघत नव्हतं का?
नाही नाही
मग आता दुसरं अडचण काय भासते दोडक्याला?
दोडक्याला काहीच अडचण नाही ना कसं.
मजूर?
मजूर हात घेतले तर काम करायचं.
बर.
हो, रोगराई काय काय मार्गदर्शन व्यवस्थित असल्यामुळे काहीच नाही अडचण.
रोगराई तर काय साहेबांचं मार्गदर्शन असल्यामुळे निघून जाते. पहिले किती वर्ष आली दोडका करताय तुम्ही तरकारी?
नाही, तरकारी आता दोन वर्ष ते चालू केली.
आणि माने साहेब?
अगोदर मानेसाहेब अगोदर पूर्वीपासून आहेत, डाळिंबीला ट्रीटमेंट देत होतो ना.
बर बर.
हो,
मग आता एवढं उत्पन्न मिळते, किती तीन महिन्यात किती म्हटला तुम्ही?
तीन महिन्याजवळजवळ आता बघा निवळ निवळ नफा दहा लाख होते.
दहा लाख निव्वळ नफा.
हां,
मग काय आजूबाजूची लोक बघून जरा अचंबित झाले असतील की, काय म्हणतात ते?
होय आहेत की. काय म्हणायचं ते नाही.
बक्कळ पैसा यायला लागला, पण कष्ट पण आहे ना तेवढं.
हां, चांगला आहे, कष्ट भरपूर आहे ना याला.
किती कष्ट?
रात्रंदिवस या दाबदाय.
रात्र सारखं जाब द्यायला लागतं ना याला.
बर
फवारण्या हे एक दिवसाआड फवारण्या घ्यायला लागतात.
बर. त्यावेळेस दिलं बसून चालत नाही.
डेरे बसून चालतच नाही याला.
बर.
हां,
पानावर पण माने साहेब कधी कधी असं पांढरे पट्टे वगैरे दिसत आहे.
नागाळीचं लहानपणी जर नागाळी आली, जसं पान मोठं होत जाईल तसं ते थोडंसं म्हणजे पसरल्यानंतर ते जरा पांढरा पट्टा जास्त दिसते.
बाकी काय तसं अडचण नाही.
हां, बाकी काय अडचण नाही. बाकी
मधली गवत वगैरे उगवल्यावर कसं नियोजन करता मग?
गवत काय ट्रॅक्टरनं ट्रॅक्टरनं ना आपला लहान ट्रॅक्टरनं नियोजन कोडकोड पळेल आपलं, म्हणजे फवारणी बी ट्रॅक्टरनं ना प्रॉपर नऊ प नऊ फुटाचं बेड आहे ते अंतरमधलं, त्यामुळे काय ट्रॅक्टरनेच फवारणी.
बर हां, फवारणी बी गवतानी आणि बर हां हां हां. ही वेल किती फुटापर्यंत वर जातो आता?
आता ही वेल बघा की साधारण पाच सहा फुटापर्यंत वर गेलेत, नंतर रिटर्न माघारी येतात असं थोडं.
बर
आणि ते जे दोरी बांधलेली आहे त्यांना पण वर वेल उचलून बांधावं लागते, त्यामुळे हो काळजी घ्यावी लागते.
हां बर, तेवढी काळजी घ्यावं लागते.
आणि ह्याच्यात दुसरी एक मांडव पद्धत एक आहे, ते पण करता येते, पण ट्रॅक्टरनं स्प्रे घेताना ते सारखं डोक्याला थटतंय, मग त्यामुळे हे कैची पद्धत ह्याने वापरून हा सुद्धा पर्याय चांगला आहे त्याला.
हां. तर मंडळी आपण पाहिलं संजय माने साहेब शेती कन्सल्टंट आणि त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे सुर्वे साहेबांना. माने साहेबांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन असं केलं की सुर्वे साहेबांनी चॅलेंज स्वीकारलं. ज्या प्लॉटमध्ये दोडका निघाला होता त्याच प्लॉटमध्ये एक महिन्यानंतर पुन्हा दोडका लावला आणि हा दोडका त्या ठिकाणी अशा पद्धतीने सुरवसे साहेबांनी या ठिकाणी फुलवला आहे. केवळ तीन महिन्यामध्ये दहा लाख उत्पन्न सुभाष सुरवसे यांनी या ठिकाणी दोडका पिकामध्ये घेतले. मंडळी, शेतकऱ्याला जर एखादा चांगला मार्गदर्शक संजय माने साहेबांसारखा या ठिकाणी भेटला तर शेतकरी त्या ठिकाणी काळ्या मातीमध्ये, आता ही माती काळी नाही आहे, ही मुरमाड माती, या मुरमाड मातीमध्ये सुभाष सुरवसेसारखे शेतकरी त्या ठिकाणी सोनं पिकवू शकतात असं म्हणलं तरी फारसं वावगं ठरणार नाही, कारण तीन महिन्यामध्ये दहा लाख रुपये उत्पन्न इथे यांना झाले. जर या पुढच्या काळामध्ये दराने साथ दिली आणि दर वाढले तर दहा लाखाच्या पुढे त्या ठिकाणी सुरवसे साहेब त्या ठिकाणी आकडा गाठतील आणि त्या ठिकाणी समाधानी होतील. जे शेतकरी शेती नको म्हणतात, जे शेतकरी तरकारी पिकामध्ये अपयशी येतात, त्या शेतकऱ्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला तर शेतकरी नक्कीच त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील आणि पुन्हा आपल्या शेतीकडे माघारी वळतील आणि पुन्हा आपल्या शेतामध्ये तरकारी पिकं घेण्याचा नाद ते शेतकरी त्या ठिकाणी करतील. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.